तर भरत गोगावले यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यांनी मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलेलं आहे. रायगडमध्ये भरत गोगावले यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. महाड तालुक्यामधील खरवली येथील शाळेमध्ये त्यांनी कुटुंबासोबत जाऊन मतदान केलंय. भरत गोगावले यांनी मतदानाचा हक्क आपला बजावलेला आहे आणि मतदानाला जाण्यापूर्वी, मतदान करायला जाण्यापूर्वी त्यांचं औक्षण देखील करण्यात आलेलं आहे. त्यांच्या कुटुंबियाकडून त्यांचं औक्षण करण्यात आलेलं आहे. भरत गोगावले यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. रायगडमध्ये त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. महाड तालुक्यातील खरवली येथील शाळेमध्ये कुटुंबियांसोबत त्यांनी मतदान केलंय. मतदानाला जाण्यापूर्वी त्यांचं औक्षण देखील करण्यात आलंय.
मतदारांना आवाहन केलेलं आहे की आपण सर्वांनी बाहेर पडून मतदान करावं आणि जे आपण कामं केलीत किंवा जे आम्ही लोकांशी समरस आहोत त्यासाठी जास्तीत जास्त मतदान हे धनुष्यबाणाला व्हावं हे आमचं आव्हान आहे.